बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये करतात.
हा महामार्ग
शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून आज दुर्दैवानं आज आपल्या सगळ्यांच्या माथेवर मारायचा प्रयत्न, हा बोजा, आर्थिक बोजा हा सातत्यानं सरकारचा सुरू आहे. तुम्ही महामार्ग करायच्या ऐवजी तुम्ही हेच पैसे आज तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, आमचं काहीही त्यामध्ये दुमत नाही. पण आज जिथं तुम्हाला पाच ते सहा मार्ग आज नागपूरपासून गोव्याला जायला आहेत, मग तुम्हाला हा महामार्ग झालाच पाहिजे, हा हट्टच कशासाठी आहे? हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. आज माझ्या मतदारसंघामध्ये दहा गावांमधून हा महामार्ग जातो आणि जवळजवळ अनेक शेतकरी असे आहेत ज्यांची शंभर टक्के शेती आज या महामार्गामध्ये जाते. मग ह्या शेतकऱ्यांनी काय करायचं हा प्रश्न आज त्यांच्यासमोर आहे. आज सगळ्या शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. माझी विनंती आहे सरकारला अजून देखील की तुम्ही हा महामार्ग रद्द केला पाहिजे. ह्याच्या दुर्दैवानं येणाऱ्या काळामध्ये पुराची परिस्थिती देखील कोल्हापूरला अनुभवावं लागेल, अशी परिस्थिती पुढच्या काळामध्ये येईल. तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग रद्द करा, नाहीतर मोठ्या प्रमाणात आंदोलन आज या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक भागामध्ये केलं जाईल. हा आमचा खऱ्या अर्थाने या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला कुठल्याही परिस्थितीमध्ये सांगणं आहे.